की मुंबई महानगरपालिकेच्या वतीने मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी 426 घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे आणि या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि जे जे ठिकाणे या लॉटरीमध्ये सांगितलेले आहेत, या योजनेमध्ये सांगितलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही तेथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेत आहोत. आणि मागील काही व्हिडिओतून आपण पाहिलेलं आहे की आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तेथील प्रकल्पाचा आढावा घेतलेला आहे आणि त्याला आपण सुद्धा उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज आपण आलेलो मित्रांनो दहिसर येथील वायू कोलते पाटील या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि या प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. ठिकाणी उभा आहे मित्रांनो, त्याच प्रकल्पाच्या समोर मी उभा आहे आणि तुम्ही मागे पाहू शकता ही इमारत आहे, ज्या इमारतीमध्ये EWS उत्पन्न गटासाठी 4 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आतमध्ये आणि दाखवणार येथील सॅम्पल भेट किंवा नेमकं ही सोसायटी कशी आहे ती. तत्पूर्वी या प्रकल्पाचा सविस्तर तपशील पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर आता पहा मित्रांनो, जे काही महापालिकेकडून विविध वसाहतीमधील विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकांचा जो काही तपशील त्यांनी उपलब्ध केलेला आहे त्या तपशीलानुसार आपण ते माहिती पाहणार आहोत. नेमका जो काही प्रकल्प आपण पाहतोय त्या प्रकल्पाचं नाव मित्रांनो वायू कोलते पाटील. त्याचं वायू कोलते पाटील अर्थातच सागर वैभव ही सोसायटी आहे. त्या सोसायटीचं नाव आहे सागर वैभव आणि त्या सोसायटीमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता नेमकं जे काही डिटेल तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, थोडक्यामध्ये मी तुम्हाला डिटेल दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी पहा, वायू कोलते पाटीलचा जो काही प्रकल्प आहे तो तुम्ही पाहू शकता. इथे जे काही स्कीम कोड क्रमांक आहे तो आहे RN01. RN अर्थातच जो काही वॉर्ड आहे महापालिकेचा तो आहे RN ward आहे, वॉर्डचं नाव आहे, विभागाचं नाव आहे आणि तिथेच हा प्रकल्प आहे. त्याच्यामध्ये बघा सागर वैभव सोसायटी वायू कोलते पाटील डेव्हलपर्स, वायू कोलते पाटील डेव्हलपर्स यांचा प्रकल्प आहे. अत्यल्प उत्पन्न गटाचे घरे आहेत मित्रांनो. आता नेमकं घरे किती तसं जर विचारलं तर 4 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता ही जी काही अनामत रक्कम आहे, अनामत रक्कम तुम्हाला भरायची 11,180 रुपये अनामत रक्कम भरायची आहे.
आणि जी काही किंमत आहे, किंमत आहे 66,40,090. लक्षात घ्या, 66,40,090 मी अगोदर सांगितले तुम्हाला. 27.25 कार्पेट एरिया अर्थात 293 आणि 4 घरे उपलब्ध आहेत जे जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता जर तुम्ही फ्लॅटचे डिटेल पाहिले तर हा जो काही प्रकल्प आहे त्याच्यामध्ये इथे माहिती पुस्तिकेमध्ये अल्प उत्पन्न गट असे दिलेले आहे आणि जे काही आता जाहीर प्रदेश अत्यल्प उत्पन्न गट दिलेले आहे मित्रांनो, असं मग त्याच्यामुळे बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं. पण त्यांनी सांगितले जे काही आम्ही शेड्यूल दिलेलं आहे, जे काही अगोदरचं आम्ही पेज दाखवलं तेच फायनल आहे असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि ते बघा बी विंग मध्ये, म्हणजे या विंग वाईज तुम्हाला सांगतो जे काही फ्लॅट उपलब्ध आहेत. बी विंग मध्ये 1404, 1504, 1604 आणि 1704 असे फ्लॅट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जे फ्लोअर क्रमांक 14, 15, 16, 17 असे आहेत. आता आपण पाहिलेलं की जे काही वायू कोलते पाटील प्रकल्प आहे तो तयार आहे, त्याच्यामुळे महारेरा क्रमांक दिलेला नाहीये. पण तुम्हाला जर ऍड्रेस स्कॅन करायचा असेल, लोकॅलिटी स्कॅन करायची असेल, तुम्ही याच्यावरती स्कॅन करून तुम्ही ते लोकॅलिटीची माहिती नक्कीच घेऊ शकता. मी एका थोड्याच वेळासाठी पॉज करतोय, म्हणून तुम्ही हा जो QR code आहे तो स्कॅन करून तुम्ही माहिती घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही पिक्चर दिले तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचं हे चित्र आहे. एक प्रकार जे काही वायू कोलते पाटील प्रकल्प आहे अशा प्रकारचा तो प्रकल्प या ठिकाणी आहे. ही बिल्डिंग आहे. याच्यामध्ये तुम्ही जर पाहाल की हॉल कसा आहे, तर हॉल अशा प्रकारचा हॉल आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. खिडकी प्रशस्त अशी दिलेली आहे. हॉल सुद्धा या ठिकाणी पाहू शकता, एवढा असा हॉल आहे. इकडे तुम्ही पाहू शकता किचन कशा प्रकारचा आहे, किचन स्वयंपाकघर सुद्धा दिलेलं आहे. तर इथे आहे किचन, या साईडला एक ओटा आहे आणि बाजूलाच तुम्हाला फ्रीजसाठी जागा ठेवलेली आहे. इकडे वॉश मशीन देण्यात आलेलं आहे. नंतर तुम्ही पाहू शकता इकडे जे काही टॉयलेट बाथरूम आहे, तर वेस्टर्न टॉयलेट बाथरूम या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हे अशा प्रकारचे चित्र आहे जे पिक्चर्स महापालिकेने त्यांच्या बुकलेटमध्ये माहिती पुस्तिकेत अपलोड केलेले आहेत. आता नेमकं गुगल मॅपच्या सहाय्याने पाहूया नेमकं तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी, तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका तो प्रकल्प कुठे आहे तो. तर तुम्हाला पूर्ण मी मुंबईचा पहिला मॅप दाखवतो, तुम्ही पाहून घ्या. हा मुंबईचा पूर्ण मॅप आहे. इकडे पहा गोरेगाव आहे, इकडे गोराई आहे, इकडे मीरा भाईंदर, घोडबंदर, इकडे ठाणे, इकडे भांडूप असा तो एरिया आहे. इथे पहा संजय गांधी नॅशनल पार्क, इथे जे काय दिसते कोलते पाटील वायू हाच प्रकल्प आहे. इथे तुम्ही पहा बोरिवली इथे आहे, बोरिवली वेस्ट इथे आहे. पहिले मी तुम्हाला बोरिवली स्टेशन आणि दहिसर स्टेशन दाखवतो. हे पहा बोरिवली स्टेशन आहे, इथे दहिसर स्टेशन आहे. दहिसर स्टेशन अगदी जवळ हा प्रकल्प आहे, तुम्ही पाहू शकता. हे आहे दहिसर स्टेशन आणि हा आहे कोलते पाटील प्रकल्प. तर इथे BMC गार्डन्स म्हणा किंवा इतर शाळा म्हणा, कॉलेजेस म्हणा, खूप चांगल्या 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 शाळा सुद्धा इथे जवळच उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मुलांच्या शिक्षणाचं काही टेन्शन घ्यायची गरज पडणार नाही. आता इथे पहा तुम्ही, हा जो काही प्रकल्प दिसतो इथे, हा आहे वायू कोलते पाटील प्रकल्प. हे जे काही कोलते पाटील दिसते हाच आहे वायू कोलते पाटील. याच ठिकाणी ते घरे उपलब्ध केलेले आहेत. ज्यांना मॅपची गरज होती, ज्यांना मॅपची माहिती असणं आवश्यक होतं, त्यांच्यासाठी हा मॅप आम्ही बनवत आहोत. म्हणून तुम्ही नक्की या ठिकाणी फॉर्म भरून तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण करू शकता. परंतु इथे जे काही मार्केट व्हॅल्यू, नेमकं मार्केट व्हॅल्यू काय तेही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण एकंदरीत तुम्हाला एक लोकॅलिटी समजली असेल मित्रांनो की लोकॅलिटी कशा प्रकारची आहे.
या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण पाहू शकता आजूबाजूचा परिसर, नेमकं ही इमारत आहे, याच इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. आता तुम्ही पाहू शकता रोड वगैरे समोरचा कसा आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, किंवा दुकानं वगैरे शॉप्स वगैरे आहे, तुम्हाला हॉस्पिटल किंवा बँका वगैरे असतील ते सुद्धा या ठिकाणी आहे. हा आहे मित्रांनो एंट्रन्स, ज्या ठिकाणी कोलते पाटील तुम्ही नाव दिसतंय, नाव पाहू शकता. येथूनच आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. इथून एंट्री केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता हे टावर आहे आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर नेमकं बी विंगमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ए बी सी 3 विंग आहेत मित्रांनो. आता ही बी विंग आहे, बी विंगमध्ये आपण आता एंट्री करतोय. इथे तुम्ही नेम प्लेट वगैरे पाहू शकता व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर BMC जी काही घरे आहेत जसं 14, 15, 16, 17 या 4 मजल्यावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. वर गेल्यानंतर मित्रांनो आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला सॅम्पल फ्लॅट संदर्भात, पण तिथे त्या घराला लॉक असल्याचं दिसून आलं, ती घरे बंद आहेत. आणि तिथे मी चौकशी केल्यास असं म्हटलं की याची चाबी महापालिकेच्या ताब्यात दिलेली आहे, बिल्डरकडे नाही. तुम्ही पाहू शकता हा फ्लॅट आहे 1404. 1404 जो काही फ्लॅट आहे तो आपल्या लॉटरीसाठी इन्क्लुझिव्ह हाऊसिंगसाठी उपलब्ध केलेला आहे. आजूबाजूचा परिसर पाहतो मी, अशा प्रकारची लोकॅलिटी आहे. आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. हे संपूर्ण आजूबाजूची लोकॅलिटी दाखवतो यासाठी की तुम्हाला अंदाज येईल की नेमका आजूबाजूचा परिसर कसा आहे तो. इथे पहा फ्लॅट नंबर 1304 IH म्हणजे inclusive housing flat, inclusive housing सर्वसमावेशक योजनेतील फ्लॅट असा त्याचा अर्थ होतो. बाकी सगळे फ्लॅटचं पोझिशन झालेले मित्रांनो. इथे पहा 1404 IH flat, inclusive housing flat म्हणजे, आणि 1304 फ्लॅट तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अशा प्रकारचे फ्लॅट ते लॉक आहेत आणि म्हणून तुम्हाला तेथील सॅम्पल फ्लॅट आम्ही दाखवू शकणार नाही.
आता पहा मित्रांनो, आपण मार्केट व्हॅल्यू कम्पेअर करूया की जे काही BMC ने ज्या रेटमध्ये घरे उपलब्ध केलेली आहेत त्याच्या कम्पेअर टू that आपल्याला मार्केट व्हॅल्यू काय आहे. तर आम्ही आता आलोय housing.com वरती, आम्ही आलेलो आहे housing.com. तुम्ही पाहू शकता कमीत कमी 1.5 कोटी म्हणजे 1 कोटी 31 लाखापासून ही घरे आहेत 2 कोटी 6 लाखापर्यंत. त्याच्यात 1 BHK ची सुद्धा घरे उपलब्ध केलेली आहेत. पहिला आपण या प्रकल्पाचे काही महत्वाचे पॉईंट बघूया. बघा, शाळा म्हणा, बस स्टॉप म्हणा, अगदी 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती आहेत. टोटल एरिया 1.23 एकरचा आहे मित्रांनो. 440 स्क्वेअर फीटची घरे आहेत कमीत कमी याच्यामध्ये. आता BMC ने 300चा 400चा एरिया दिलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पाहूया जे काही एरिया तुम्ही पाहू शकता BMCचा 293 म्हणजे जवळजवळ 300 स्क्वेअर फीटचा त्याच्यात तुम्हाला एरिया दिलेला आहे. आणि इथे 440 स्क्वेअर फीटचा एरिया हा 1 कोटी जवळजवळ 31 लाखाला विकला जात आहे. म्हणून इथे रेडी टू मूव्ह घरे आहेत मित्रांनो. तुम्ही रेरा नंबर पाहू शकता, ह्याचा फ्लोअर प्लॅन पाहू शकता. पण 3 बिल्डिंग आहेत, एक 150 घरे आहेत टोटल त्या पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये. आणि लॉन्च आहे मित्रांनो 2021 मध्ये लॉन्च झालेले आहे. 1 आणि 2 BHK ची घरे आहेत. पण ही जे काही BMC ची घरे आहेत ती नेमका 1 BHK आहेत का 1 RK आहेत हे अद्यापही आम्हाला समजलेलं नाही आहे, कारण आम्ही आतमध्ये जाऊ शकलो नाही. पण या ठिकाणी जर तुम्ही कॉस्टिंगचा विचार केला तर अप्रॉक्सिमेटली जे काही रेंज आहे ते कार्पेट एरिया 440 सांगितले आहे. आता किंमत पाहिली तर 440चा जो कार्पेट एरिया त्याची 1 कोटी 31 लाख एवढी किंमत आहे. आणि 2 BHK ची किंमत तुम्ही पाहिलं तर तिथे तुम्ही 2 BHK पण डिटेल पाहू शकता कशा प्रकारचे आहेत.
म्हणून आपला जो काही कार्पेट एरिया तो 300 स्क्वेअर फीट, 293 स्क्वेअर फीट आहे आणि हा 440 स्क्वेअर फीट आहे. म्हणून इथे घरांचं स्ट्रक्चर किंवा इतर ज्या काही बाबी आहेत त्या दिलेल्या आहेत. पण नेमकं अम्युनिटीज काय काय असणार आहेत, अम्युनिटीज जे काही तुम्ही पाहू शकता ते नॉर्मल आहेत, जिम आहे किंवा बाकी असं तुम्हाला जॉगिंग ट्रॅक वगैरे देण्यात आलेला आहे, वास्तू कंप्लीट आहे, वॉटर कन्झर्वेशन आहे, त्याशिवाय रिडिंग लॉन्ज आहे, वेटिंग लॉन्ज आहे. बाकी इतर जे काही डिटेल आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 4.5 असे या प्रकल्पाला रेटिंग मिळालेलं आहे, 4.5 रेटिंग या प्रकल्पाला आहे. म्हणून इथे तुम्हाला जर घर घ्यायचं असेल तर तुम्हाला साधारणतः 293चा कार्पेट एरिया हा जो काही तुम्ही पाहताय अवघ्या तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फक्त 66,40,000 रुपयात उपलब्ध केलेला आहे. आता कम्पेअर टू मार्केट हे बऱ्यापैकी कमी जरी असले तरी आता नेमकं फॅसिलिटीज कोणती कोणती मिळणार आहे हे अद्यापही आम्हाला समजलेलं नाही. परंतु ठीक आहे, ज्यांना घर हवं असेल म्हणजे बोरिवलीच्या प्राईम लोकेशनला किंवा दहिसरच्या प्राईम लोकेशनला ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. फक्त प्रश्न एवढाच आहे की जे काही EWS उत्पन्न गटातील अर्ज आहेत त्यांना खरंच हे घरे परवडतील का किंवा त्यांना लोन वगैरे होईल का, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे.
एकंदरीत आपल्याला समजलं मित्रांनो की नेमका ही सोसायटी कुठे आहे, लोकॅलिटी कुठे आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, ही सगळी माहिती आपल्याला समजली असेल. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाऊन तेथील प्रकल्पाचा आढावा घेणार आहोत. मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर प्रकल्पाचा सविस्तर तपशील पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर एक महानगरपालिकेच्या https://bmchomes.mcgm.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.